अ, नमस्कार. आज नंदुरबार शहरची अ, शहरमध्ये जे ईदची मिरवणूक आयोजित होती, त्या ईदची मिरवणूक अ, चालू असताना दोन गटामध्ये अ, दगडफेक झाली आणि त्याच्यामुळे शहरामध्ये कायदा व स्वस्थाचा प्रश्न निर्माण झाला. अ, त्यानंतर तैनात असलेला सर्व पोलीस बंदोबस्त यांनी परिस्थिती हाताळण्याचा पूर्ण प्रयत्न केलेला आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणी अ, दोन्ही गटामध्ये अ, जे काही अ, दगडफेक झाली त्याला नियंत्रणमध्ये आणलेलं आहे. परिस्थिती सध्या शांतता आहे. मला सर्व नागरिकांना आवाहन करायचं आहे की कुठल्याही प्रकारची अ, अफवावर किंवा व्हिडिओज पसरू नये आणि अफवावर विश्वास ठेवू नये. पोलिसांना सहकार्य करा आणि जे काही घडलेलं आहे त्यामध्ये सर्व आरोपी निष्पन्न करून अ, सर्व आरोपीवर कायदेशीररित्या कडक कारवाई करण्यात येईल असे नंदुरबार जिल्ह्यातर्फे मी अ, जिल्हा पोलीसतर्फे मी गवाही देतो. अ, जखमी अजून अ, जास्त अ, आपले त्याच्याबद्दल काही अ, आतापर्यंत कुठल्याही प्रकारचा गंभीर किंवा अशी प्रकारची अ, इजा झालेली नाही आहे. अ, सर्व अ, पोलीस बंदोबस्त सुसज्ज होता, अ, तर अ, जानमानचा जास्त नुकसान नाही झाला. अ, गाड्याची जे गाड्यावर जे काही दगड आले त्याच्यामुळे काही गाड्यांवरचे जे काही शिशे होते ते तुटलेले आहे आणि एकंदरीत जेवढा नुकसान झालेलं आहे त्याचा अंदाजा यानंतर अ, करण्यात येईल आणि त्यानंतर पूर्ण सविस्तर माहिती देण्यात येईल. सध्या परिस्थिती हाताळण्यासाठी पूर्ण पोलीस बंदोबस्त तैनात आहे.